म्हणलं आठ आठ दहा दहा तास कुणाला बसायची वेळ आली? असं नका ना, तुम्ही कुणाचं किती ऐकावं, कुणी किती सांगावं, तुम्ही अधिकारी आहेत ना, तुम्हाला तुम्ही तुम्ही म्हणजे इम्प्लिमेंटेशन तुम्हाला करायचं, प्रत्येक गोष्टीत तुम्ही असं करू नका. आणि मला ह्याचं ह्याचं काय आहे ते मला सांगा तुमचं काय द्यायचं ते रेकॉर्ड द्या मला, द्या तुम्ही काय द्यायचं.
नाही, लेखी द्या तुम्ही. देता येत नाही म्हणजे
आणि मला जो नियम दाखवचाल त्या नियमानं तुम्हाला प्रत्येकाला वागावं लागेल. मी कुठलंच काम करू देणार नाही, प्रत्येक गोष्ट नियमानं करावं लागेल, एकही व्हायलेशन चालणार नाही. आता एस पीला सुद्धा मी लगेच प्रिव्हिलेजची नोटीस देणार. का आले नाहीत एस पी? माझ्या बैठकीला एस पी का आले नाहीत? मी देणार प्रिव्हिलेजची नोटीस. आता कलेक्टर साहेबाला सुद्धा देऊ शकतो. बैठक कितीची होती आपली? पण खासदार लहान होणार नाही. बरं, मी कशासाठी मागतो
तुम्ही देत येत नाही मग लिहून द्या. तसं द्या लिहून, द्या लिहून तुम्ही देता येत नाही.
असं नका ना करू.
दादा, जसं गेडाम साहेब.
मला जर माझ्या जुन्या मूडवर आणू नका बरं का. मग मी प्रिव्हिलेज सगळ्या बाजूला लागेल, मी सोडणार.
असं घे की.
मग आता बघा, एक कलेक्टर माझे त्या कुमार आशीर्वाद चालू आहे,
होय,
परत आता दुसरं मला करायला लागेल. मी प्रत्येक बारीक गोष्ट आता मी एस पींना पण प्रिव्हिलेज देऊ शकतो.
मला पाठवा, मी लावतो त्यांना फोन आता.
आता एस पीने कुणाला पाठवलंय देऊ शकतो मी, पण मी का समजून घेतो नाही तिथं आय जी आले, आय जीचं इन्स्पेक्शन आहे, आपण त्यांना नाही केलं पाहिजे. मग तुम्ही प्रत्येकच गोष्ट जर नियम आणि कायदा म्हणला तर असं नाही ना, मग मलाही कायदा आहे, मला मग मी प्रत्येक गोष्टीत काढीन
मी नियमानच सांगितलं.
असं नका ना. कायद्याच्या एकदम टोकावर चलूनच तुम्ही जर ठरवणार असाल तर मग तुम्हालाही चालावं लागेल आणि ते शक्य नाही तुम्हाला. असं उघड उघड व्हायलेशन आहे ना जिल्हाधिकारी साहेब. आता कुठं कायद्याचं राहिले सांगा ना राज्य. आपण जे जिल्हा नियोजन समितीमध्ये ठराव घेतो, बैठक करतो आणि त्या बैठकीला येऊन स्थगिती मिळते, ह्याला काय अर्थ आहे? ही काय कायद्याचं आहे राज्य?
मला बोला.
आणि ह्यानं काय होईल, वातावरण खराब होईल. शेवटी तुम्हाला जिल्ह्याचा विकास साधायचा आहे का मग तुम्हाला फक्त जे म्हणजे काय म्हणायचं अंतर्गत भांडणं काय वाद लावून रिकामं व्हायचं ते थांबवलं. आणि इथं काही काही माणसं अशा मानसिकतेचे आहेत, त्या मानसिकतेचे आम्ही नाही. आम्हाला काम करायचं.